आपली पुन्हा एकदा स्थापन झालेली शिवसेनेची ताब्यात जिल्हा परिषद आहे. काय सांगाल?
शिवसेनेचा अध्यक्ष उमेदवार निवडून येणार संभाजीनगर जिल्हा परिषदला आणि काँग्रेसबरोबर युती झाल्यामुळे काँग्रेसचे उपाध्यक्ष त्या ठिकाणी केशवराव तायडे हे होणार आहे आणि म्हणून <clears throat> खूप चांगला या ठिकाणी मॉब जमा झालेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक कार्यकर्ते आलेले आहेत. इथे एक मात्र केलेलं आहे, काही पोलीसवाल्यांनी मुद्दाम आपले जे 34 लोक जे आपले आहेत ते 34 लोकांना आतच घेत नव्हते, ते मुद्दाम टाइमपास करत होते. म्हणजे 3 वाजून गेले की मग त्यांना नो एंट्री असं करायचं असा प्लॅन होता. आणि हा डावपेच म्हणजे सरकारी यंत्रणेचा गैरवापर करणारे BJPवाले ते त्यांचा होता. आणि म्हणून हा सगळा हे झालं. तर मग शेवटी आम्ही आरडाओरडा केल्यानंतर कुठं आत सोडलं. जर आज आता मी CPना फोन करून सांगितलं की तुमचा घोगरे नावाचा जो कॉन्स्टेबल आहे त्यांनी कुलूप लावून टाकलं, आतमध्ये घ्यायचंच नाही कोणाला. आणि फक्त भाजपचे लोक जे गेले ते 26-27 त्यांचं तेवढं करायचं असा तो डाव होता. तो मी तो डाव हाणून पाडला आणि ते त्यांना सांगितलं की याद राख म्हणलं, असं जर केलं तर याद राख म्हणलं, काही तर होऊ शकेल. आणि मग त्याच्यानंतर मग ते दमदाटी करून मी होतो, अब्दुल सत्तार होते, घोसाळकर साहेब होते, त्यानंतर कल्याणराव काळे होते, आम्ही सगळे सगळे मग तिथं एकदम हे केल्यामुळे त्या ठिकाणी नंतर इन्स्पेक्टर आले आणि त्यांनी मग एकेकाला सोडायचं होतं. म्हणजे आतमध्ये येऊ द्यायचं नाही. म्हणजे रडीचा डाव भाजप किती खेळते, एक तर करोडो रुपये वाटून त्यांनी त्या लोकांना फोडलं, काँग्रेसच्या लोकांना फोडण्याचा प्रयत्न केला, काँग्रेस डगमगले नाही, पण इतका पैसा आला कुठून? जी चव्हाणबाई जी आहे जी उमेदवार, तिथे पती AC आहेत, ते घोटाळ्यामध्ये खूप मोठे आहे. तर त्या घोटाळ्यामध्ये त्या ठिकाणी इतके पैसे होते ते इथं वाटायला लागले का? ही चौकशी मी स्वतः ईडीला भेटून करणार आहे, दिल्लीच्या ईडीला भेटून करणार की या बाईची, ह्या माणसाची इन्क्वायरी करा, याच्याकडे इतका पैसा कुठून आला, हे सांग. ओके.
पण नवीन समीकरण आज तुम्ही
हे नवीन समीकरण शिवसेना आणि काँग्रेसचं माननीय उद्धवजी ठाकरे.